देवाची प्रदक्षिणा. मंदिरात देवदर्शन झाल्यावर आपली पावले नकळत प्रदक्षिणेच्या मार्गाने वळतात. मंदिराच्या परिसरातील सकारात्मकता आपल्या अंगात उतरावी म्हणून आपण मंदिरात जाऊन देवदर्शन घेतो. देह, बुद्धी, चित्त व वाणी यातील विकार दूर होण्यासाठी देवाचं नाव घेत आपण प्रदक्षिणा घालतो. प्रदक्षिणा हे तपाचरण आहे. देवतेच्या आराधनेचा एक भाग आहे. म्हणूनच प्रदक्षिणा घालताना काया वाचा मनाने देवाचे नाव घेत तिथल्या वातावरणाशी एकरूप व्हावं. ज्यावेळेस आपण प्रदक्षिणा घालतो त्यावेळेस मुखाने नामस्मरण सुरू असल्याने चित्त विचलित होत नाही. तसेच मंदिराच्या परिसरातील सकारात्मकता आपल्या अंगात भिनते. प्रदक्षिणेचे ध्येय समोर असल्यामुळे मनात अन्य विचार येत नाहीत. प्रदक्षिणेमुळे उपचार व उपासना या दोन्ही गोष्टी साध्य होतात. प्रदक्षिणा म्हणजे देवाला उजवे ठेवून त्याच्याभोवती फेरी घालणे. देवमूर्तीच्या प्रदक्षिणा नेहमी उजव्या बाजूपासूनच सुरू केल्या पाहिजे. परिक्रमेचा एक विशेष नियम आहे, तो म्हणजे जिथून सुरुवात केली आहे तिथेच ती संपली पाहिजे. यासोबतच प्रदक्षिणा करताना पूर्णपणे शांत राहावे आणि मनात देवाचे स्मरण करावे. असे केल्यास प्रदक्षिणा यशस्वी होते आणि आपल्याला त्याचा लाभही होतो. प्रदक्षिणा करताना म्हणावयाचे मंत्र: यानी कानी च पापानी जन्मांतर कृतानी च तानी सवर्णि नश्यन्तु प्रदक्षिणे पदे पदे. अर्थात ह्या ना त्या कारणाने माझ्याकडून कळत नकळत झालेल्या प्रत्येक चुकांचा किंवा पापांचा या प्रदक्षिणेद्वारे पडणाऱ्या प्रत्येक पावलागणिक नाश होऊ दे. प्रदक्षिणा घालण्यापूर्वी देवतेला प्रार्थना करावी. दोन्ही हात जोडून भावपूर्ण नामजप करत मध्यम गतीने प्रदक्षिणा घालाव्यात. प्रदक्षिणा घालत असताना गाभाऱ्याला स्पर्श करू नये. प्रदक्षिणा घालत असताना देवतेच्या पाठीमागच्या बाजूस आल्यावर थांबून देवतेला नमस्कार करावा. प्रत्येक प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर थांबून देवतेला नमस्कार करून मगच पुढील प्रदक्षिणा घालावी. प्रदक्षिणा सुरू झाल्यानंतर मध्ये थांबू नये.
जिथून प्रदक्षिणा सुरू केली तेथेच ती पूर्ण करावी. प्रदक्षिणा घालताना कोणाशीही बोलू नका. ज्या देवाची प्रदक्षिणा करत आहात त्याचे ध्यान करा. उलट अर्थात डाव्या बाजूला प्रदक्षिणा घालू नये. प्रदक्षिणा ही पुण्यकृती आहे. दंडवत परिक्रमा केली तर अश्वमेध यज्ञाप्रमाणे पुण्य प्राप्त होते. कोणत्याही देवाची प्रदक्षिणा करण्याचे व्रत घेतल्यास प्रदक्षिणा अपूर्ण ठेवू नयेत. असे करणे अशुभ मानले जाते. प्रदक्षिणेचे अनेक प्रकार आहेत. देवप्रदक्षिणा. षोडशोपचार पूजेतील पंधरावा उपचार म्हणजे देवप्रदक्षिणा. यामध्ये मंदिरातील गाभाऱ्याभोवती मंत्र, अन्य स्तोत्र किंवा नामस्मरण करत प्रदक्षिणा घातली जाते. मंदिर प्रदक्षिणा. देवांचे दर्शन घेऊन प्रदक्षिणेचा मार्ग गाभाऱ्याभोवती नसून मंदिराभोवती असतो, त्याला मंदिर प्रदक्षिणा म्हणतात. क्षेत्र प्रदक्षिणा. याचे दोन प्रकार आहेत, लघु परिक्रमा आणि दीर्घ परिक्रमा. लघु परिक्रमेत परिसर, गाव, शहर, तीर्थकुंडे, देवस्थाने, क्षेत्रपाल, मंदिर आदींचा समावेश होतो. तर दीर्घ परिक्रमेत पंचक्रोशीतील देवस्थानांचा, तीर्थस्थानांचा समावेश होतो. प्रदक्षिणेचा उपचार तोच, मात्र स्थल काल बदलल्यामुळे त्याचे स्वरूप बदलते, त्याला क्षेत्र प्रदक्षिणा म्हणतात. नदी प्रदक्षिणा केवळ पायीच करायची असते. नदी परिक्रमेत त्याच नदीत स्नान, संध्या करणे, तसेच नदीचे पाणी पिणे, माधुकरी मागून जेवणे इत्यादी नियम पाळावे लागतात. नदी परिक्रमेच्या प्रवासात विश्वरूप दर्शन घडते असे गीतेत म्हटले आहे. वृक्ष प्रदक्षिणा. वृक्ष प्रदक्षिणेत प्रामुख्याने वड, अश्वत्थ, औदुंबर, तुळशी यांना प्रदक्षिणा घालणे पुण्यकारक समजले जाते. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी वडाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. तर पुत्रप्राप्तीसाठी स्त्री पुरुष दर शनिवारी विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र म्हणत किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालतात. परपीडा दूर व्हावी म्हणून भगवान दत्तात्रेयांचे स्मरण करून औदुंबराला प्रदक्षिणा घातली जाते. तर रोज सकाळी तुळशीचे सानिध्य लाभावे म्हणून तुळशी वृंदावनाभोवती प्रदक्षिणा घातली जाते.
प्रदक्षिणा घालताना देवीला एक, सूर्याला सात, गणपतीला तीन व विष्णूला चार प्रदक्षिणा कराव्या व शिवाला अर्धी प्रदक्षिणाच करावी. तर हनुमानाला तीन प्रदक्षिणा घालाव्यात. सूर्यमंदिराला सात प्रदक्षिणा घालाव्या. शिवाला अर्धी प्रदक्षिणा करावी. शिवाच्या अभिषेकाचे जल गाभाऱ्यातून ज्या नालीने बाहेर सोडले असेल तिथवर प्रदक्षिणा करावी आणि ती नाली न ओलांडता परत फिरून देवापुढे यावे. हिला सोमसूत्री प्रदक्षिणा असेही म्हणतात. ज्यावेळेस देवाला प्रदक्षिणा घालता येत नसेल त्यावेळेस स्वतःभोवती वर्तुळ भ्रमण करून प्रदक्षिणा घालतात. पण अशा प्रदक्षिणात देवाला पाठ दाखवली जाते, त्यामुळे अशी प्रदक्षिणा शक्यतो टाळावी. अंग प्रदक्षिणा. या प्रदक्षिणेमध्ये भक्त साष्टांग नमस्कार घालतात आणि मंदिराभोवती लोळतात. साधारणपणे ही प्रदक्षिणा ओल्या कपड्यानेच केली जाते. इच्छापूर्तीसाठी ही प्रदक्षिणा शक्तिशाली प्रदक्षिणा आहे. वरील उपायांसंदर्भात माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.